आज भारतीय क्रांती दलातर्फे चळवळी आंबेडकरी चळवळी समोरील आव्हाने या विषयावर छत्रपती संभाजीनगर येथील गांधी भवन या सभागृहामध्ये एक चर्चासत्र ठेवण्यात आलेले होते. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या चर्चा क्षेत्रामध्ये आपलं योगदान दिलंय, या विषयावर आपलं मत मांडलेलं आहे. आंबेडकरी चळवळीला आज खरंच दशा आणि दिशाची गरज आहे का, आपण जाणून घेऊया. क्रांती दलाचे संस्थापक अध्यक्ष, भारतीय क्रांती दलाचे संस्थापक अध्यक्ष मिसाळ साहेब यांच्या यांच्याशी आपण डायरेक्ट बोलूया, जाणून घेऊया खरंच काळाची गरज आहे का. काय सांगाल साहेब, आज आपण जे चर्चासत्र ठेवलं होतं त्याचा जो विषय होता डॉक्टर बाबा आंबेडकर चळवळी समोरील चळवळी समोरील आव्हाने, हा जो विषय होता, आज खरंच चळवळी समोर काही आव्हाने आहेत का आणि काय आव्हान आहे, काय वाटतं?
खरंच आव्हाने आहे. महाराष्ट्रामध्ये आज बघितलं तर महाराष्ट्रामध्ये आज जी पॅन्थरची मुवमेंट होती, पॅन्थरच्या मुवमेंटमध्ये ज्यावेळेस कुठेही महाराष्ट्रामध्ये अन्याय अत्याचार झाला तर सर्व पॅन्थर त्या गावामध्ये असेल या त्या जो पीडित व्यक्ती त्याला मदत करायची आणि जे अत्याचार करत होते त्यांच्यावर तुटून पडायचे. आणि तुटून पडत असताना सर्व पॅन्थर असे जागृत व्हायचे आणि संपूर्ण महाराष्ट्रावर फिरायचे आणि महाराष्ट्र फिरून ते एकच नावाची डरकाळी फोडायचे की जय भीम के नारे पे खून बहातो बहने दो. त्या काळातला पॅन्थर हा पेटून उठला होता. परंतु आजची परिस्थिती पाहता त्या जुन्या लोकांना आठवण येते की त्या काळामध्ये पॅन्थरची लोक कसे एकनिष्ठ होती आणि कशी वाटचाल करत होती आणि बाबासाहेबांची मुवमेंट कशी गतिमान करण्यासाठी ते फिरत होते. परंतु आजची परिस्थिती पाहता आजच्या स्थानिकचे कार्यकर्ते आपले ज्या ज्या अवस्थेमध्ये कार्यकर्ते नगरसेवक झालेत, मोठे मोठे हुद्द्यावर गेलेत, भरपूर गडगंज संपत्ती कबुली मान्य आहे, बाबासाहेबांनी सांगा तुमची प्रगती करा, परंतु समाजाचं काही देणं म्हणून तुम्ही समाजासाठी सुद्धा काम करा.
आपण जसा उल्लेख केलाय का त्या काळी पॅन्थर सर्व एकत्र यायचे, जिथे समाजावर अन्याय अत्याचार होत होता, एकच डरकाळी असायची, जय भीम के नारे पे खून बहातो बहने दो, यात वाद नाही, यात हरकत नाही. पण असं म्हणता येईल किंवा तुम्हाला असं वाटतंय का पॅन्थर संपलाय का डरकाळीतला तो जो दरारा होता तो संपलाय?
ती डरकाळी संपलेली नाही, तो दराराही संपला नाही, परंतु कार्यकर्त्यामध्ये जे मॅनेज मॅनेज होण्याची वृत्ती निर्माण झाली त्याच्यामुळे पॅन्थर हात गायला आला.
पुन्हा नव्याने पेट त्या पॅन्थरला पेटवण्यासाठी भारतीय क्रांती दल संपूर्ण बावन्न झोपडपट्ट्यामध्ये फिरणार आहे आणि पुन्हा नव्यानं पॅन्थर उभा कशी होईल भारतीय क्रांती दलच्या माध्यमातून आणि हा लढा उभा करून बाबासाहेबांची मुवमेंट कशी गतिमान होईल त्यासाठी भारतीय क्रांती दल काम करणार आहे.
उषःकाल होता होता कालरात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मसाली, या म्हणी या गीताप्रमाणे, या रचनेप्रमाणे भारतीय क्रांती दल पुन्हा बावन्न वस्त्यांमध्ये जाऊन पुन्हा नव्याने पॅन्थर तयार करणार आहेत. पॅन्थरची डरकाळी पुन्हा आपल्या सर्वांना ऐकायला मिळणार आहे. पण यामधून अजून काही प्रश्न निर्माण होतात. साहेब, काय वाटतंय, पॅन्थर किंवा कार्यकर्ता मॅनेज का झाला, यामागे काही कारण आहे?
मॅनेज यासाठी होतो की त्याच्या काही गरजा असतात, म्हणजे स्थानिकच्या कार्यकर्त्या काही गरजा असतात, त्यासाठी पॅन्थर मॅनेज होतो. परंतु जनता आजही तेथेच आहे. जनतेला असं वाटतं की पुन्हा नव्याने हा पॅन्थर उभा राहायला पाहिजे. बाबासाहेब म्हणतात, अगर खाने पीने के लिए जन्म लिया है तो आज ही मर जाओ. मान सम्मान हक अधिकार के लिए आदमी संघर्ष करता है, जानवर नहीं. मग पोटाला की लागतंय किती, किती किती पैसे कमावणार?
पण आजचा जर कार्यकर्ता बघितला, पॅन्थर बघितला, बाबासाहेबांच्या नावावर मोठं होतोय, बाबासाहेबांच्या नावावर पैसा कमवतोय, इज्जत कमवतोय, प्रतिष्ठा कमवतोय आणि बाबासाहेबांच्या विचारालाच तिलांजली देतोय, हे कुठे चळवळीसाठी घातक नाही का असं वाटत नाही का?
बरोबर आहे, हे असे कार्यकर्ते चळवळीला घातकच आहे. यासाठी ही मुवमेंट ही आज जी शंड झालेली आहे, परंतु पुन्हा नव्याने पुन्हा पॅन्थर निर्माण होईल अशी मी भारतीय क्रांती दलच्या वतीने ग्वाही देतो.
आपण आता उल्लेख केला शंड झालेली चळवळ आहे, पण शंड लोक बंड करत नाहीत, याकडे आपल्याला लक्ष वेधावं लागेल.
त्याच्या विरुद्ध बंड करण्यासाठी आम्ही भारतीय क्रांती दल निर्माण केलेली आहे आणि प्रत्येक कार्यकर्ता हा वस्तीतला पेटून उठणार आहे. त्याच्यासाठी आम्ही प्रत्येक वाड्या वस्त्या झोपडपट्ट्यामध्ये जाऊन पुन्हा बाबासाहेबांची चळवळ कशी गतिमान करेल आणि या महाराष्ट्रामध्ये दाखवून देईल की एकोणीसशे अठ्याहत्तरची पॅन्थर कशी होती आणि आताची भारतीय क्रांती दल कशी आहे. आम्हाला कुठल्याही नेत्याची घेणे देणं नाही, आम्हाला काही कोणाची कोणाची टीका टिप्पणी करायची नाही.
कोणाला टीका टिप्पणी करायची,
दुसरं महत्वाचं, आम्हाला कोणाकडून पैसे वगैरे बी घ्यायचे नाही. आम्हाला जे जनतेतून जे सहकार्य होईल, आम्हाला आम्ही अशी एक मुवमेंट राबवणार आहे की जनतेतून आम्हाला एक एक रुपया गोळा करून ही मुवमेंट उभा करणे. आम्हाला कोणाच्या कुबड्यावर नाही, कोण्या पक्षाच्या कुबड्यावर आम्हाला ही मुवमेंट उभा करायची नाही.
लवकरच महाराष्ट्रामध्ये पुन्हा पॅन्थरची ती डरकाळी आपल्या सर्वांना ऐकायला मिळणार आहे. हे आपल्याबरोबर होते भारतीय क्रांती दलाचे अध्यक्ष शैलेंद्रजी मिसाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.